बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी राजकीय वर्तुळातून. ठाकरे खासदार आमदारांशी चर्चा करणार आहे. मातोश्रीनंतर आता शिवसेना भवनात बैठकांचं सत्र सुरू झालंय. आगामी निवडणुका, ऑपरेशन टायगर बाबत मंथन केलं जाणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार आणि अनेक पदाधिकारी पक्ष सोडून जात असल्याची चर्चा थांबवण्यासाठी पक्षप्रमुख Uddhav Thackeray ऍक्शन मोडवर आलेत. आता ते पक्षाच्या आमदार त्याचबरोबर खासदारांशी स्वतंत्र चर्चा करणार असल्याची माहिती आहे. शिवसेना भवनात येत्या वीस तारखेला खासदारांची तर पंचवीस तारखेला Uddhav Thackeray आपल्या आमदारांची बैठक घेतील. ठाकरेंनी शनिवारी मातोश्रीवर महत्त्वाच्या नेत्यांशी चर्चा देखील केली आहे. यात खासदार आमदारांसोबत स्वतंत्र बैठक घेण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे एकंदरीतच आता आमदारांच्या या बैठकीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. Uddhav Thackeray यांची आमदार त्याचबरोबर त्यांच्या खासदारांसोबत बैठक होणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, Uddhav Thackeray आता ऍक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय, बैठकांचा सिलसिला सुरू झालाय, काय अधिक माहिती?
अंकिता, नक्कीच पाहायला गेलं तर Uddhav Thackeray आता ऍक्शन मोडवर आलेले पाहायला मिळत आहेत. कारण दोन दिवसापूर्वी जी ठाकरे गटाचे जे महत्वाचे नेते आहेत, संजय राऊत असतील, अंबादास दानवे असतील, चंद्रकांत खैरे असतील, विनायक राऊत असतील, यांची भेट झाली होती. आणि आता यानंतर वीस तारखेला जी आहे ती ठाकरे गटाचे खासदार आणि पंचवीस तारखेला आमदारांची बैठक आहे, ही सेना भवनावर होणार आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर ऑपरेशन टायगरच्या ज्या चर्चा चालू आहेत त्या चर्चेमध्ये काही खासदार आहेत जे शिंदे गटाच्या संपर्कात असल्याची जी चर्चा होती, ज्या बातम्या होत्या त्या पार्श्वभूमीवर ही बैठक होणार आहे. तर एकीकडे आमदारांची जी पंचवीस तारखेला बैठक होणार आहे त्यात विधानसभेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे जे तीन मार्च पासून सुरू होणार आहे, त्या सगळ्या बैठकीमध्ये ठाकरे काही महत्वाचे मुद्दे आहेत ते आमदारांना सांगतील. त्या हिशोबाने जे ते विरोधक किंवा आपल्याला जो सरकारला विरोध करायचा त्या पद्धतीने कशी रणनीती असणार आहे विधान विधानसभेमध्ये अधिवेशनामध्ये ते Uddhav Thackeray सांगतील. आणि सरकारने काही योजना बंद केल्या त्या त्या कशा ज्या सरकारकडे मांडायच्या, राज्य सरकारकडे प्रलंबित असलेला महापालिकेचा निधी असेल, पालिकेच्या ठेवलेल्या मोडी यासारख्या मुद्द्यावरून सरकारला घेरण्यासाठी जी आहे ती रणनीती होण्याची शक्यता आहे. त्या संदर्भात खासदार आणि आमदारांच्या ज्या मतदारसंघातील परिस्थिती आहे त्याचाही आढावा घेतला जाणार आहे या बैठकीत.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच ठाकरे गटाची ही जी बैठक आहे या बैठकीकडे आपलं लक्ष असेलच. धन्यवाद महेंद्र आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर मातोश्री नंतर आता शिवसेना भवनात आमदार खासदारांची बैठक होणार आहे.